केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याच्या विरोधात अजूनही संतप्त पडसाद उमटत आहेत. या वक्तव्याचा वेगवेगळ्या पद्धतीने देशभरात निषेध होत असतानाच कोल्हापूरमध्ये अमित शहा यांचा अनोख्या पद्धतीने निषेध व्यक्त करण्यात आला आहे. येथील फुले शाहू आंबेडकरवादी आणि समतावादी चळवळीतील कार्यकर्त्यांनी मसाई पठार येथील बौद्ध लेण्यात जाऊन बाबासाहेबांची पुस्तके वाचून अमित शहा यांचा निषेध केला आहे. धम्मभवन चॅरिटेबल ट्रस्ट, निर्मिती विचारमंच, आम्ही भारतीय महिला मंच, निर्मिती film club, Diksha charitable trust आणि भारतीय बौद्ध महासभेच्या कार्यकर्त्यांनी हा अनोख्या पद्धतीने निषेध नोंदवला आहे.
ज्यांनी बाबासाहेबांच्या संविधान निर्मितीला विरोध करणारी परंपरा जपण्याचं काम केलेलं आहे, ते आजही एनकेन पद्धतीनं बाबासाहेबांचं संविधान अडचणीत यावं आणि बाबासाहेबांचे विचार जे काही त्यांनी समतावादी पद्धतीनं मांडलेले आहेत त्याची मोडतोड करणं ही भूमिका घेतलेली आहे. त्याचा आम्ही सनदशील मार्गाने निषेध करतोय.
यावेळी ॲडव्होकेट करुणा विमल, मदन पवार, अंतिमा कोल्हापूरकर, विश्वासराव तरटे, विश्वनाथ कांबळे, अरहंत मिंचेकर, संदीप कांबळे, अमर पारके, नीती उराडे, सार्थक गावडे आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.